आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सातारा जिल्ह्यातील सासपड येथे घडलेल्या अमानुष कृत्याच्या निषेधार्थ आरोपीस तात्काळ मृत्यूदंड देण्यात यावा, तसेच अशा घृणास्पद घटना समाजात पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनानं कठोर शिक्षा देऊन उदाहरण निर्माण करावं, अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान खटाव तालुका यांच्या वतीनं तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थितांनी केलेली तीव्र भावना व्यक्त करताना सांगितलं की हे कुकृत्य संपूर्ण समाजाला काळीमा फासणार आहे. छत्रपती शिवरायांच्या न्यायनीतीप्रमाणे अशा नराधमांचा कठोर अंत व्हावा, अशा गुन्ह्यांवर कठोर शासन करून समाजासमोर उदाहरण ठेवावं, ज्यामुळे स्त्रियांवरील अत्याचार आणि बलात्काराचे प्रकार थांबतील. आंदोलनात महिलांची उपस्थिती विशेष लक्षणीय होती. त्यांनी देखील अन्यायग्रस्तांसाठी न्यायाची मागणी करत आरोपीस कठोर शिक्षेची हाक दिली आहे. प्रतिनिधी नितीन कुलकर्णी.
आज साताऱ्यात घडलेली घटना ही पहिली आणि शेवटची झाली पाहिजे, ह्यासाठी आज आपण इथं आलोय. आपण नुसतं निवेदन देऊन कागद नाचवण्यासाठी इथं आलेलो नाही. आपण ह्यानंतर काय करणार आहे हे सांगण्यासाठी आपण इथं आलोय. आपलं काम काय आहे, कशासाठी आहे हे त्यांना सांगून देण्यासाठी आलोय. हिंदू म्हणजे कोण हे जर आपल्याला कळून घ्यायचं असेल तर आपल्याला आपल्या धर्माचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आपला धर्म कायम आपल्याला सांगत आलाय, गोमाता, भारत माता, जगज्जननी भारत माता असो, गोमाता असो, देवी असो, आई भवानी असो किंवा अजून कुठल्याही देवींची रूपं असो, त्या आणि आपल्याला जन्म देणारी आपली माता ह्यांची जो पूजा करतो तो म्हणजे हिंदू, हे सांगणारा आपला धर्म आहे. मग एखाद्यावरती जर बलात्कार होत असेल आपल्याच भागातल्या किंवा कुठल्याही महाराष्ट्रातल्या स्त्रीवरती जर बलात्कार होत असेल आणि त्याचा निर्घृणपणे खून केला जात असेल तर तो भारत मातेवर केलेला बलात्कार आहे असं आपण समजलं पाहिजे आणि आपण तसं पेटून उठलं पाहिजे, हे सांगणारा आपला धर्म आहे. जर आपली आई, आपली जननी, आपली गोमाता यांना जर आपण देव मानत असू आणि त्यांच्यावर जर कोण घाला करत असेल तर तो भारत मातेवर हो देशद्रोही घालाच आहे आणि तो देशद्रोही घाला आपण आपल्या हाताने मिटवू शकतो हे सांगण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. समस्त हिंदूंना शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी दिलेलं वरदान आहे. पाटलाच्या रांजाचा जसा चौरंग केला होता, औरंगजेब जसा मारला होता, जसा अफजल खान फाडला होता, तसा
एकही बलात्कारी आम्ही जिवंत सोडणार नाही, भले तो पोलिसांच्या अटकेत असो नाही तर कुठेही असो. जर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा होत नसेल आणि तो जर सुटून बाहेर येऊन परत तसेच कृत्य करत असेल तर त्याला जिवंत राहण्याचा, या धर्तीवर जगण्याचा कुठलाच अधिकार नाही आणि तो अधिकार आपण त्याला देता कामा नये. त्यांनी केलेला घाला हा आपल्या आया बहिणींवरती नाही तर भारत मातेवरती आहे, आपल्या देशावरती आहे, आपल्या धर्मावरती आहे. हे आपण हे ठणकावून सांगण्यासाठी इथं आलेलो आहोत. इथून बाहेर पडताना फक्त पत्र दिलं आणि आपलं काम संपलं असं नाही. इथून पुढं कुठल्याही कॉलेजमध्ये, कुठल्याही शाळेमध्ये, कुठल्याही संस्थेमध्ये जिथं आपली बहीण शिकत असेल, जिथं आपली आई असेल, जिथं आपली जननी असेल, तिथं आपण ते सांगणं गरजेचं आहे, त्यांना सक्षम करणं गरजेचं आहे. आणि हो, असा एक मार्ग करून देणं मोकळा गरजेचं आहे. त्यानंतर मुलींकडे वाकडी नजर करून बघण्याचा काय, तर त्यांच्याकडे बघताना सुद्धा आदराने बघितलं पाहिजे. असा एक निराधार आपण त्यांच्या मनात तयार केली पाहिजे आणि ती भीती जोपर्यंत त्यांच्या मनात तयार होत नाही तोपर्यंत हे काम थांबता कामा नये. त्याचा चौरंग झालाच पाहिजे, दोन्ही हात कोपरापासून, दोन्ही पाय गुडघ्यापासून, आणि हो, तडपडून झाल्यानंतर त्याचं मुंडकं छाटून गावाच्या कोपऱ्यावरती लावणं हे आपलं काम आहे आणि ते आपण केलं पाहिजे. त्याशिवाय ही भीती तयार होणार नाही आणि बलात्कारासारखे प्रकार या देशात बंद होणार नाहीत. ते जर बंद करायचे असतील तर शिवाजी महाराजांनी दिलेला मार्ग आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि छत्रपती शासन काय असतं हे या समाजाला दाखवून देणं गरजेचं आहे. तो कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा, कुठल्याही समूहाचा असो, तो बलात्कारी हा बलात्कारीच आहे आणि त्यांनी देशावरती घाला केला हे समजून आपल्याला त्याला समजू नये. जसं देशावरती एखादा घाला होतो, देशावर जर एखादी चाल करून एखादा येतो तर तो देशद्रोह आहे आणि त्याला संपवल्याशिवाय देश टिकणार नाही. हे जितकं सत्य आहे तितकंच कटू सत्य एखादा बलात्कारी संपवणं हे पण आहे. जोपर्यंत आपण त्याला संपवत नाही, जोपर्यंत त्यांची प्रकृती संपत नाही, जोपर्यंत त्यांची मानसिकता संपत नाही, तोपर्यंत हे प्रकार घडत राहणार आहेत. आणि जोपर्यंत बलात्काराला मृत्यूदंडाची शिक्षा, हो नुसती फाशी नाही, भर चौकात फाशी दिली पाहिजे, त्याशिवाय हा प्रकार थांबणार नाही आणि त्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. हे आपल्याला सरकारला ठणकावून सांगणं गरजेचं आहे. सरकार कोणाचंही असू, कोणीही असू, त्यांनाही आया बहिणी आहेत, आपल्यालाही आया बहिणी आहेत आणि त्यांना हे समजावून सांगणं गरजेचं आहे, त्यांच्यापर्यंत पोचणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी प्रत्येक कॉलेज, प्रत्येक शाळेत हा उपक्रम राबवणं गरजेचं आहे, प्रत्येक स्त्रीला सक्षम करणं गरजेचं आहे. आणि हे ठणकावून सांगण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तुम्ही यावरती लवकरात लवकर निर्णय घ्यावा. त्या आरोपीची ही दुसरी वेळ आहे, पहिली वेळ नाही. त्याला जामीनवर सोडताना सरकारने कोणता विचार केला होता हे सांगणं गरजेचं आहे. एखाद्याने जर बलात्कार केला असेल तर त्यांनी जो गुन्हा केलाय हा क्षमापात्र गुन्हाच नाही, त्याला अटकेत ठेवणं हा गुन्हाच नाही, त्याला दोन दिवस जगण्याचा सुद्धा अधिकार नाही, त्याला कठोरातली कठोर शिक्षा, मृत्यूदंड हेच दिलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याकडे दुसरं गत्यंतर नाही. हे ठणकावून सांगण्यासाठी आपण इथं जमलोय, ते आपण सांगून इथनं निघूया. इथनं आपल्याला परत पोलीस स्टेशनला पण हेच पत्र द्यायचंय. पोलीस त्यांचं काम करतायत, पण पोलिसांना त्यांची मोकळीक सरकारने द्यावी, त्याशिवाय हे प्रकार थांबणार नाहीत.
उत्तर प्रदेशमध्ये एका दिवसात जर बेचाळीस एन्काउंटर होऊ शकतात बलात्कारांचे, तर महाराष्ट्र मागं राहता कामा नये. शिवाजी महाराजांचा साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास, शहाजी महाराजांचा इतिहास आणि हो संभाजी महाराजांचा न संपणारा इतिहास आपल्याकडे. ज्या पद्धतीनं बलात्कारांना महाराजांनी संपवले, त्यानंतर बलात्कार कधी महाराष्ट्रात झालेली घटना घडलेली नाही. त्या पद्धतीनं आपल्याला ते घडवणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं सांगणं गरजेचं आहे. हा धर्म, हा देश, आपले देव जर टिकवायचे असतील, आई भवानीनी जी शक्ती आपल्याला दिली ती जर आपल्याला सांभाळायची असेल तर आपल्याला हे कार्य करणं गरजेचं आहे. आणि बलात्काराला मुळासकट जो कोण असेल त्याला मुळासकट संपवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण इथं जमलोय. आपण हे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.